आपण खास करून उर्सामध्ये गोष्ट पाहतो ती म्हणजे नियाज पाहतो. आपण पाहिलं तर या ठिकाणी नियाज केली जाते. कोंबडा या ठिकाणी कापला जातो आणि कोंबड्याची नियाज केली जाते. आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून दृश्य बघतो, या ठिकाणी ही नियाज आहे आणि ही नियाज जी आहे म्हणजे नवस बोलला जातो आणि नवसाला या ठिकाणी पाहून त्यानंतर नियाज सादर केली जाते. आपल्या बरोबर या ठिकाणी नियाज केली जाते. काय सांगाल इकडे, कशा काय नियाज बोलली जाते, कशामध्ये नियाज बोलली जाते?
पोरग्यासाठी बोलले ती मी शेंडी म्हणजे माझ्या पोरगे शेंडी बेसमध्ये जायला मतलब फोटो होता ना, त्यावेळी बोलला तर माझा बेसमध्ये जायला तर मी नियाज करून बोलला शेंडी.
मग नवसाला पावणारे बाबा म्हणून आपण या ठिकाणी पाहतो, या ठिकाणी लोक नियाज घेतात, नियाज पूर्ण करतात. नवसाला पावणारे बाबा म्हणून या ठिकाणी ख्याती आहे. आपल्या बरोबर काय सांगतो एकंदरीत या ठिकाणी हातामध्ये नियाज काय आणि हातामध्ये नारळ आहे, काय सांगतो?
क्या वो बाबा बोला थे हर साल आना पड़ता है. बाबा के जो आते हैं वो कभी खाली नहीं जाता, झोली से झोली भर के जाती है उनकी, इसलिए हर साल आना पड़ता है, नियाज देना पड़ता है. आज तक जो भी आया है वो कभी खाली नहीं गया बाबा की जैसे, तो देना पड़ता है नियाज.
कहाँ से आए तुम?
मैं चिपळूण से हूँ.
चिपळूण से.
हाँ, इधर का ही हूँ.
कितने साल से आते हैं यहाँ पे?
हाँ, हर साल आते हैं, हर साल.
बाबा जी बुलाते तो आना पड़ता है.
हाँ, बाबा जब बोला तब आना पड़ता है.
काय सांगाल तुम्ही? आपण या ठिकाणी पाहिले, या ठिकाणी लोक नवस बोलतात, नवस पूर्ण आला की नियाज देतात. आपल्याबरोबर हिंदू बांधव सुद्धा आहे. काय सांगाल, काय नवस बोलला होता?
घरात होते घरात म्हणून पप्पांनी आमच्या नवस टाकलेला आणि आता सगळं घरात सुख शांती आहे, कोणाचं किटकिट नाही, त्यामुळे नवस पूर्ण झालं म्हणून आम्ही ते नवस घेतो.
दरवर्षी मी या उरसाला येतो, दरवर्षी नियाज करता, कसं असतं?
दरवर्षी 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 आम्हाला तर झाला आता दरवर्षी येतो ना, तर 3 वर्ष करतो ना मग.
काय सांगाल एकंदरीत आता हे सगळं आपण बनवताय, मग हे या ठिकाणी बनवून बाबांचे दरबार
हा, बाबांनी दरबाना निवद देतो, मग आमचं खायला.
ठीक आहे. काय बनवता नेमकं तुम्ही, काय सांगाल एकंदरीत?
बिर्याणी बनवतो, बिर्याणी.
बिर्याणी बनवताय, काय नवस बोलला होता?
नमस्कार बोलला होता.
घरातलं सुख शांती कर्जसाठी.
सागरपूर देशी बाजारपेठ चिपळूण सागरपेठ नावाने मी प्रसिद्ध आहे यात्रामध्ये. तर या आकुसकर मामाच्या आम्ही यात्रेला आज माझी तिसरी पिढी आहे. तर इथले भाविक लोक आणि इथली लोक सगळे हे आम्हाला जे सपोर्ट करणार इथे सहकार्य करतात या गावातले लोक आणि इथला रिस्पॉन्स चांगला आहे. यात्रा वगैरे म्हणजे उरूस यात्रा ही चांगली होतात सगळीकडे. आज आकुसकरच्या गाव या उरसामध्ये जवळ लाखोनी पब्लिक येते आणि तेवढी ही लोक आमची ही जी सय्यद मंडळी आहेत ती सगळी त्या लोकांना चांगला सपोर्ट आणि चांगलं रिस्पॉन्स देतात. आणि या उत्सवामध्ये गालबोट लावून देत नाही एवढं बाकी वैशिष्ट्य आम्हाला चांगलं त्यांचं सहकार्य आहे. आणि दुसरी म्हणजे तात्पर्य सांगायचं म्हणजे आम्हाला इथं हिंदू मुस्लिम इथे ऐक्याचं एक प्रतीक आहे चांगलं. या लोकांना सगळ्यांचा सपोर्ट आहे. एकमेक आम्ही हिंदू मुस्लिम एकत्र असतो.
काय सांगशील एखादी भाविक म्हणून आहेस, आज उर्साला येतेच, काय सांगशील?
गेले जवळजवळ 20-22 वर्षाला आम्ही इथे येतोय आणि अतिशय जागृत असं देवस्थान आहे आणि हिंदू मुस्लिमचं प्रतीक असलेलं आणि नवसाला पावणारं आणि अतिशय म्हणजे अतिशय आज मी हिंदू असून देखील आज अहोरात्र सेवा माझी इथे आहे. सगळे प्रश्न सुटत आहेत आणि भाविकांचे प्रश्न सुटत आहेत. खूप अतिशय जागृत असं देवस्थान आहे. एक कोकणाला लाभलेलं एक वरदान आहे ते.
कसं वाटतं तुला या ठिकाणी?
अतिशय सुंदर आणि शांत, खूप खूप बरं वाटतं.
नाव कसं?
माझं योगेश खोपकर.
बोल.
फारूक भाई, हलवा पराठे वाला.
कितने साल से यहाँ पे आ रहे हैं?
कम से कम 25 साल से आ रहा हूँ।
कैसा लगा उर्स में आके?
अच्छा रहता है, अच्छा ही रहता है।
कितने बहुत साल से आप यहाँ पे आ रहे हैं, क्या इधर का पब्लिक और इधर के लोग कैसे हैं?
बहुत बहुत ज्यादा। नहीं, अच्छे लोग, अच्छे लोग।
कहाँ से आते हैं आप?
मैं उमरा से आता हूँ।
उमरा से आ रहे हैं. उमरा और ये कोकण कैसा लगा आपको?
अच्छा है।
क्या है, कितने साल यहाँ पे आ रहे हैं?
मेरा नाम जुहैब सिद्दीकी है और हम लोग की दुकान का नाम है A1 fast food. मेरे चाचा की दुकान है रशीद मुस्तफा की, और यहाँ पे हम लोग कम से कम 15-20 साल से आते हैं
मुंबई से. कैसा लग रहा है कोकण में आके और उर्स में आके?
कोकण में आके ये पूरा कोकण पट्टे में हम लोग की दुकान लगती है. महाड़ में, चिपलून में, खेड़ में, सब जगह हम लोग जितना कोकण में जितने मेले होते हैं, उर्स होते हैं ना, उर्स में हम लोग जाते हैं.
पोपली का यह उर्स जो है, कैसा रिस्पॉन्स कैसा मिलता है?
हुबली का बहुत अच्छा है, बहुत अच्छा रिस्पॉन्स बहुत अच्छा रिस्पॉन्स है.
यहाँ की
यहाँ के लोग भी बहुत अच्छे हैं, यहाँ के ट्रस्टी लोग भी बहुत अच्छे हैं, कोऑपरेट करते हैं हर चीज में, कोई चीज की कमी होने देते नहीं है.
क्या बताएंगे सब लोग जो आ रहे हैं यहाँ पे, उनको क्या बताएंगे आप?
आपको बताइए क्या
क्या लोग जहाँ भी लोग जो आ रहे हैं उनको क्या बताएंगे आप, जो भाविक लोग आ रहे
आना चाहिए, जो यहाँ के लोग, जो लोकल लोग हैं, हुबली के मेले में आना चाहिए और यहाँ के मजा लेना चाहिए.
हैं? ओके. आपण या ठिकाणी मला हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर पोत मधलं असतं ते म्हणजे अब्दुल शेख आपले उपसरपंच आहेत. काय सांगाल, इकडे एक बहीण भाऊचं नातं आहे, काय सांगाल?
आज आमचा मी अब्दुल्ला अली सय्यद दर्गा ट्रस्टी आणि पोफळी गावचा माजी उपसरपंच या सांगू इच्छितो की या पोफळी गावामध्ये आज हजरत पीर उर्फ सिकंदर अली शाह यांचा उत्सव मोठ्या उत्सवाने साजरा होतो. माहीची पौर्णिमा त्या दिवशी बाबाचा संदल असतो आणि दुसऱ्या दिवशी बाबांचा हुल असतो. तसेच ही महाकालीची देवी त्याची यात्रा अमावस्येच्या दुसऱ्याची यात्रा असते. असा हे तीन गावचा आमचा बंधुभावाचा नाता आहे. त्या यात्रेला, त्या दर्गेला.
कोकणात प्रसिद्ध असलेल्या हजरत पीर सिकंदर अलीशाह उर्फ आकुसखा बाबांचा उरूस, हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असलेल्या बाबांचा उरूस आहे. गेल्या अनेक वर्षांनी उरूस होतो. आपल्या बरोबर उस्मानाबाद येथे काय सांगाल एकंदरीत?
मी उस्मान इसा सय्यद ट्रस्ट अध्यक्ष व गावाचा सरपंच. हा हजरत पीर अकुस खान बाबांचा मेला हा प्रतिवर्षांनी हिंदू मुस्लिम एकताची एक परंपरा आहे. ह्या उत्सवाला कोकणात पासून तर मुंबई, ठाणा, सातारा, कोल्हापूर अगदी कर्नाटकमधून लोक येतात आणि भाविका बाबांना नमस्कार करून जातात. जे लोक मन्नत मागतात ती मन्नत बाबांची तिथं पुरी होते, लोकांची पूर्ण होते आणि ते लोक परत येऊन बाबांना येऊन दर्शना घेतात. आज बाबांचा हा मला वाटतं माझ्या पिढीमध्ये माझी आज 71 वय आहे, तर माझा 71वा उरूस असा मला मला वाटतं. माझ्या वाडवडिलांनी ते केलेले ते वाढलेलं आहे, पण 71वा उरूस असा आम्ही आज साजरा करत आहे. बरी गोष्टीने म्हणजे बघितलं तर हे आमची तीन गावची परंपरा आहे. शिरगाव आहे, कुंभार्ली आहे, पोफळी आहे, अशी लोकांची ही प्रथा आहे. आणि जास्तीत जास्त भावगाव आमचे हिंदू बंधू येतात आणि त्यांना ते देव पाहतोय. सर्व कमिटीनी आणि आमच्या लोकांनी पाण्यापासून ST महामंडळ, दुसरी लोकांच्या दर्शनासाठी येण्यासाठी जाण्यासाठी सर्व सोय केलेली आहे.
एकंदरीत आपण हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे आणि आपण पाहिलं तर या ठिकाणी आई म्हाकाई देवी आणि बहीण भावाचं नातं काय सांगाल?
ज्या टायमाला 1930 ला आम्ही 1830 ला आलो, त्या टायमाला बाबाच्या टायमाला एक महाकाली म्हणून एक मंदिर, महाकाली मंदिर आली, बाई आली होती, त्यांचं नाव आहे सुकाल मंकाल वरदान. बाबांनी त्याला बहिणी म्हणून करून घेतलं. या मेला झाल्यानंतर बाबांचा उरूस झाल्यानंतर 15 दिवसांनी ती यात्रा आहे कोणाची, महाकाली मंदिर. आणि हा एकता एवढा मोठा आहे का आमचा छबिना पण, आमच्या सय्यद लोकांचा छबिना पण होतो आणि ती एकता आम्ही कायम परंपराने ती राखत आलेली आहे. अजूनपर्यंत कुठं गालबोट आमच्या इथं लागलेलं नाही. तसेच कुठलाही सरकार आला, आज फडणवीस साहेबांचा सरकार आहे, उपमुख्यमंत्री दादा होते, एकनाथ शिंदे होते, त्यांनी पण आमच्या इथं कमीत कमी तरी 20 लाख रुपये.
नमस्कार, मी संदीप दत्तात्रय कोलगे, उपसरपंच कुंभार्ली. सालाबादप्रमाणे या ठिकाणी पोफळी उरूस परंपरेनुसार वार्षिक उरूस या ठिकाणी मोठ्या उत्साहात भरलेला आहे. आणि खरोखर जर पाहिलं तर हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. या ठिकाणी बरेचसे हिंदू लोक आवर्जून आपला नवस फेडण्याकरता लांबून लांबून येतात. स्थानिक सर्व शिरगाव, कुंभारी, पोफळी हे तीन गावचं उरूस म्हणजे तीन गावचं एक प्रतीकच आहे. आणि या उर्साला म्हणजे राज्यातून फार मोठी गर्दी असते. हे हिंदू मुस्लिमांचे ऐक्याचं प्रतीक असल्यामुळे इथं संयोजकांनी जे काय नियोजन केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट केलेलं आहे. आलेल्या भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये, आलेल्या भाविकांना सुरळीत दर्शन मिळावं आणि खरोखर आज या ठिकाणी राज्य परिवहन महामंडळ ST ची व्यवस्था या ठिकाणी सर्वांप्रमाणे करण्यात आलेली आहे. आणि खरोखरच मी कौतुक करतो आकुसखान बाबाच्या उर्साला लोक न विसरता मुंबई, पुणा, ठाणा असे लांबून येतात आणि बाबांचं दर्शन घेतात. आता 18 फेब्रुवारीला आई महाकालीची यात्रा आहे, तिथं सुद्धा अशी प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि तिथं सुद्धा तीन गावच्या वतीने चांगलं नियोजन केलं जातं. आणि खरोखर मी या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम आपल्या चॅनलचं दर्गा उर्स कमिटीतर्फे स्वागत, मनपूर्वक आभार. कोकण म्हणजे निसर्ग संपन्न भूभाग. दऱ्या आणि डोंगरामध्ये निसर्गाचे सौंदर्य फुलून राहिलेले आहे. असेच निसर्गाचे वरदान लाभलेले गाव चिपळूण तालुक्यातील पोफळी हे गाव. या पोफळी गावातील हिंदू मुस्लिम एकात्मतेचे प्रतीक जागृत देवस्थान नवसाला पावणारे हजरत पीर आकुसखा उर्फ सिकंदर अलीशाह यांच्या उर्साकरिता पूर्ण कोकणवासीय, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा अशा अनेक अनेक जिल्ह्यातून लोक पीर बाबांच्या दर्शनाकरिता येतात आणि दर्शनाचा लाभ घेतात.
एक आख्यायिका काय नेमकी आहे?
नवसाला पावणारे म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेब, पृथ्वीराज चव्हाण साहेब अशा मोठमोठ्या व्यक्तींनी पीर बाबांचा, तसेच एकनाथजी शिंदे माजी उपमुख्यमंत्री यांनीही पीर बाबांच्या दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. अनेक लोकांना नवसाला पावणारे अशी त्यांची ख्याती आहे. अली आदिलशाह बादशाहच्या कारकिर्दापासून आम्ही हा उत्सव साजरा करतो. तीन गाव समाज एकत्र येऊन उत्सव साजरा करतो.
त्या ठिकाणी पाहिले एक अनोखं नातं दिसतं. या ठिकाणी मुस्लिम हिंदू मातोश्री या ठिकाणी दर्शनाला येतात आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मी अगोदरच म्हणालो होतं. त्यामुळे या ठिकाणी सदस्य भाव बंधू या ठिकाणी उपस्थित, काय सांगाल?
हॅलो, शिरगाव कुंभारी पोफळी तीन गावचे जागृत देवस्थान आहे. आई महाकाली पीर आकुस्तान बाबा हा यांचे वर्षानुवर्षे कितीतरी पिढ्या आज असे हा कार्यक्रम चाललेला असतो. उरूस म्हणून कार्यक्रम चालू असतो. हा उरूस सुद्धा अक्षरशः देव लोकांना नवसाला पावणारं देवस्थान आहे. आम्ही आज वर्षानुवर्ष, मी 98 पासून 98 पासून मुंबई सोडली, तिथपासून एक वर्ष कधी हा उर्साचा कार्यक्रम चुकवला नाही. अन्यथा रव्याने आधीमध्ये पण येऊन जातो. एवढी मला त्या दैवताची खात्री आहे. हा वर्षानुवर्ष हाक मारला की हाकेला उभं राहणार दैवत आहे. भले महाकाली असू दे, अकुस्तान बाबा असू दे, दोघांच्या एक मताने सगळ्या तीनगावचा कार्यक्रम चालत असतो. जसा तीनगावच्या मताने कार्यक्रम तीनगावाचे चालतात, तसे या दोन दैवतांचा कार्यक्रम सुद्धा एकमेकांच्या आशीर्वादाने एकमेकांचे कार्यक्रम चालत असतात. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहिलं अजूनही काय आपल्याकडे कार्यकर्ते आहेत जे बोलणार, काय सांगाल, कधी इमाम आहे, काय कधी?
हजरत पीर सिकंदर अली शाह उर्फ आकुसखान बाबा ह्यांच्या उर्सानिमित्त सांगायचं म्हणजे असं आहे की हिंदू मुस्लिम एकट्याने आमचा हा उरूस साजरा केला जातो आणि त्याकरता नाय नाय करून येणारे सर्व भाविक सर्व उत्सवाने येतात आणि हा चांगल्या रीतीनं हा आमचा कार्यक्रम साजरा होतो. आणि आम्हाला जे आज आमच्या आजूबाजूला जे राहणारे हिंदू बंधू आहेत त्यांचं पण आम्हाला भयंकर सहकार्य लाभतो. आणि आमची आई महाकाली ह्या कृपेनं हे बहीण आणि भाव हे मानले गेलेले आहेत. त्याकरता आमचं हा एकट्यानं हा म्हणजे हिंदू मुस्लिम एकट्याचा हा उरूस होतो आणि त्यासाठी आपली NavaRashtra ह्याच्याने मला बोलायला संधी दिली, त्यासाठी त्यांचा मी धन्यवाद करतो.
आज हम आए पोफली के उर्स में. माशाल्लाह यहाँ पे रश भी बहुत रहता है और दुकानें भी बहुत रहती है. हम भी अपना स्टॉल लेके आए हैं और यहाँ पे हमको कस्टमर भी अच्छा होता है और घूमने वगैरह भी मिलता है, नियाज वगैरह भी यहाँ पे होती है. माशाल्लाह इस उर्स में पब्लिक भी.